ठाणे सिव्हिल रुग्णालयात कर्मचाऱ्याला मारहाण केल्यामुळे सिव्हिल रुग्णालयात वातावरण तापले. सर्व कर्मचाऱ्यांनी एकत्र येऊन तीव्र आंदोलन केले. पेशंटच्या नातेवाईक यांनी काल रात्री दिव्यांग वॉर्डबॉय याला मारहाण केल्याचा धक्कादायक प्रकार घडला आहे. एक ब्रदर यांना चाकू दाखवून धमकी दिली. त्यामुळे सर्व कर्मचारी आणि डॉक्टर्स यांच्यामध्ये भीतीचं वातावरण आहे. ड्युटीवरील पोलीस हे हजर नव्हते आणि अशा घटना वारंवार या ठिकाणी घडत असल्यामुळे सर्व कर्मचाऱ्यांनी एकत्र येऊन या घटनांविरोधात आंदोलन केलं आहे.
सेफ्टी काहीच नाही. पोलीस पण नव्हते तिथं.
पोलीस चौकीत नसतात.
एवढं चाकू बिकू दाखवत नाही, एकदम अशा माणसाला काय केलं, कोण जबाबदार आहे?
बघा, आणा पुढे आणून ती चौकी फक्त नुसतीच ठेवली आहे, तिथं पोलीस अजिबात नसतात.
पोलीस चौकी नुसतं नावाला आहे ती, म्हणजे
तिथे एखादं कोणी गेलं तर ते लोक
बोलू शकत नाही, मुकबधीर आहे ना ते.
आणि मोठा माणूस याला बघून
आणि अक्षरशः बाथरूम मध्ये नेऊन त्याला मारलं मेन म्हणजे.
काल रात्री एक इसम 24 वर्षाचा अंदाजे चेस्ट पेन म्हणून ॲडमिट झाला 3:45च्या दरम्यान. आणि ते ॲडमिट केल्यानंतर त्याच्याबरोबर जे बरेचसे नातेवाईक होते, बरेचसे ड्रंकर वगैरे होते आणि त्यांनी मग आमच्या तिथे पेशंटला ॲडमिट प्रोसेस करत करत असतानाही आमचे एक दिव्यांग क्लास 4 सर्वंट आहे, म्हणजे डम अँड डीफ आहे, त्याला त्यांनी मारहाण केली, त्याला चाकू पण दाखवला आणि डॉक्टरशी पण त्यांनी मिसबिहेवियर केला आणि पेशंटला मायोकार्डियल इन्फार्क्शन होतं, त्याच्यामुळे त्याची डेथ एक 5:30च्या दरम्यान त्याची डेथ झाली. पण त्याच्या आधीच त्यांनी सगळं धिंगाणा केला होता. पेशंट सिरियसच होता आणि या सगळ्या गोष्टीची काळजी डॉक्टरांनी ट्रीटमेंट दिली, वेळोवेळ सगळ्या गोष्टी केल्या होत्या, काही कारणच नव्हतं. तर पण अंडर अल्कोहोल इन्फ्लुअन्स असल्यामुळे त्या नातेवाईकांनी मामा आणि ब्रदरला चाकू पण त्यांनी दाखवला आणि आमच्या डॉक्टर्सशी पण त्यांनी मिसबिहेव केलं. तर आज सगळे आमचे कर्मचारी लोक काम बंद आंदोलन सकाळी केलं होतं, परंतु मी DCP साहेबांशी, इथले लोकल PI यांच्याशी बोलून FIR दाखल करायला सांगितले. त्याच्यावर गुन्हा दाखल करायची प्रोसेस चालू आहे. त्याच्यात गुन्हा दाखलचे ॲश्युरन्स दिल्यानंतर त्या लोकांनी काम बंद आंदोलन थांबवले, परंतु
आम्ही सर्व आमच्या परीने प्रयत्न करत असतो. आमचा नातेवाईक म्हणूनच त्या प्रत्येक पेशंटला ट्रीटमेंट करत असतो. तो काल जो रुग्ण आला होता तो एकदम सिव्हिअर MI, त्याला 2 वेळा ECG आपण केलेला, सिव्हिअर MI त्याला होता. त्याची सगळी ट्रीटमेंट आपण सुरू केलेली होती आणि तो पेशंट दगावला. तर ते आपल्या काही हातामध्ये नसतं.
पण नातेवाईकांनी चिडून आमचा जो अपंग कर्मचारी आहे त्याला खूप मारहाण केली, त्याला लिफ्टमध्ये मारहाण केली, त्याला बोलता येत नाही, तो घाबरून रात्री आत्ता पण रडत होता. त्याला शेवटी आता आम्ही ॲडमिट केलेला आहे. तो मनाने पण खूप खचलेला आहे. आणि वॉर्डमध्ये जे ब्रदर होते त्यांना नातेवाईकांनी चाकू दाखवून चाकूचा भीती दाखवलेली आहे. तर अशा परिस्थितीमध्ये मग आम्हाला सर्व आरोग्य कर्मचाऱ्यांना काम करणं हे खूप अवघड होईल आणि असं होऊ नये. आणि रात्री जे ड्युटीवर पोलीस असायला पाहिजे होते ते पोलीस हजर नव्हते, त्यामुळे आम्ही हतबल होतो का आम्ही जायचं कुठे, आम्हाला प्रोटेक्शन थोडंफार तरी असायला पाहिजे. आणि जर नातेवाईक हॉस्पिटलमध्ये चाकू घेऊन येत असतील तर हे खूप गंभीर आहे. मग आम्ही लोकांना रुग्णसेवा कशी देणार?
जे असा इन्सिडेंट झाला की दारू पिऊन आलेला एक 24 वर्षाचा पोरगा होता, त्याला अचानक ॲक्सिडेंट झाला होता. ॲक्सिडेंट झाल्यामुळे त्याला आपण टीसीला ट्रीटमेंट दिली, पण त्याचे जे नातेवाईक होते भरपूर सारे, त्यांनी आमच्या दिव्यांग कर्मचाऱ्याला मारहाण केली, ज्याला ऐकू येत नाही, बोलता येत नाही, त्याला मारहाण केली, आमच्या डॉक्टरांना मारहाण केली, आमच्या स्टाफला मारहाण केली, चाकू दाखवले. आम्ही त्यांची योग्य काळजी घेतली, त्याला आयसीयूला ट्रान्सफर केला, पण सुदैवाने आम्ही वाचू नाही शकलो. वाचू नाही शकल्यामुळं काय झालं की जे काही त्याचे नातेवाईक होते त्यांनी आक्रोश व्यक्त केला आणि त्यांच्या विरुद्ध आम्ही हा आक्रोश मोर्चा काढलेला आहे की.